Hemant Godse यांना नुकतंच उमेदवारी जाहीर करण्यात आल्याची माहिती आत्ता समोर येते. आत्ताच्या घडीला ही ब्रेकिंग बातमी समोर येते. Hemant Godse यांना देखील Nashik Loksabha मतदारसंघामधून त्यांचं नाव समोर आलेलं आहे. अर्थात आपण काही वेळापूर्वीच म्हटलेलं होतं त्यांची शक्यता वर्तवली जात होती, मात्र अधिकृतपणे आता Hemant Godse यांना उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. आता Hemant Godse यांच्याच नावावर शिक्कामोर्तब झाल्याची माहिती समोर येते. उमेदवारी अर्ज आता ते भरणार आहेत. गेल्या अनेक दिवसांपासून तिकिटाच्या प्रतीक्षेत असलेले Hemant Godse यांना उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे Nashik Loksabha मतदारसंघामधून. अगदीच कालपर्यंत भाजपचे जे आहे महाराष्ट्रामधील नेते मानले जाणारे छगन भुजबळ असतील, माफ करा, भाजपचे जे आहे चंद्रशेखर बावनकुळे हे नाशिकमध्ये ठाण मांडून बसलेले होते. अनेक चर्चा या संदर्भात सुरू होत्या, मात्र आता अधिकृतपणे शिवसेनेने शिंदे गटाने Hemant Godse यांना निवडणुकीचं तिकीट दिलेलं आहे. आता या संपूर्ण घडामोडींकडे आपलं लक्ष असेलच, मात्र पालघरमध्ये देखील अशाच प्रकारच्या घडामोडी सुरू आहेत. पालघरमध्ये देखील राजेंद्र गावित यांचं नाव सध्या चर्चेच्या केंद्रस्थानी आहे. आता राजेंद्र गावित यांना देखील उमेदवारीवर त्यांचा शिक्कामोर्तब केला जाणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. सध्याच्या घडीला एक महत्त्वाची आणि मोठी अपडेट समोर येते ती म्हणजे अखेर Hemant Godse यांच्या नावावर शिक्कामोर्तब झालेला आहे. आता एकच जागा उरलेली आहे ती म्हणजे पालघरची. आता पालघरमधून राजेंद्र गावित यांना निवडणुकीचं तिकीट दिलं जाणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.